नाशिक मनपाचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लता काकू पाटील यांच्या प्रमुख सहकार्याने काल नाशिकच्या गंगापूर रोडवरील वृंदावन लॉन्समध्ये महिलांच्या जीवनातील सर्वांगी प्रकाश टिकणारे तिचा प्रवास या विशेष नाट्याचे खास महिलांसाठी आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी मनपाचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लता काकू पाटील, भाजपच्या रोहिणी नायडू, तिचा प्रवास नाट्य निर्मात्या माधुरी शिरसाट, आशाताई शिंदे, माजी नगरसेविका डॉक्टर वर्षाताई भालेराव, योगिता बदाने, रंजना गुंजाळ, सीमा पछाडे, भाजपा युवा मोर्चा शहर सरचिटणीस अमोल पाटील, LD Patil English medium स्कूलचे चेअरमन ज्योती कटाळे पाटील आदी मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित असा सत्कार करण्यात आला. तर यंदा पश्चिम विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीत दिनकर अण्णा यांना पाठिंबा देण्याचे आवाहन नाट्याच्या आयोजकांसह माजी नगरसेविका डॉक्टर वर्षाताई भालेराव यांनी उपस्थित महिलांना केले.
त्यासाठी आम्हाला लगेचच सरळ हाताने इथे सहकार्य केलं आणि आमचं ते स्वप्न पूर्ण केलं. बऱ्याचशा सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना तिकीट खरेदी करून अशा कार्यक्रमाला उपस्थित राहणं शक्य होत नाही आणि म्हणूनच ही आमची तळमळ होती. तर त्यासाठी खरंच पुन्हा एकदा त्यांचे धन्यवाद. आपल्याकडून काहीतरी देण्याची सुद्धा वृत्ती आपल्याकडे असायला पाहिजे. जसं अण्णांनी नेहमीच आपला हात आपल्यासाठी असा केलाय, बरोबर ना? आता वेळ आली आहे आपली अण्णांना मदत करण्याची. तर मी सर्व महिला भगिनींना विनंती करेन की अण्णांचा परिचय सर्वांना माहिती आहे, त्यांचं कार्य खूप मोठं आहे, 2 मिनिटात सांगण्या इतकं ते कार्य नाहीये. तर सगळ्यांनी नक्कीच याचा विचार करा आणि त्यांना भरभरून सहकार्य करा.
माझी नगरसेविका कशी असावी आणि त्याचबरोबर त्या कुटुंबाचं कसं कल्याण होतं पुढे आणि ते कुटुंब किती पुढे जातं, असं एक जिवंत उदाहरण माझ्या डोळ्यासमोर असेल तर आमच्या लता काकू आहे. अण्णांना कुठलंही काम सांगा, कुठल्याही क्षेत्रातलं असेल, कुठेही तुम्ही कधीही फोन करा, अण्णा फोन उचलणारच. मग अशा बंधूंसाठी आपण थोडं भगिनींनी पण पुढे यायला पाहिजे. आणि मला असं वाटतं येणाऱ्या विधानसभेसाठी जर कोणी उमेदवार आपल्यासाठी असेल पश्चिम मतदारसंघातनं तर अण्णांशिवाय आपल्याला चांगला पर्याय नाही. अण्णा भविष्य आपल्याला माहिती आहे आता, आणि तुम्ही एवढ्या भगिनींच्या सर्वांच्या मताधिकाने लाखोनी मतांनी निवडून याल हीच तुम्हाला शुभेच्छा देते.
नाशिकच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्यामागची भूमिका यावेळी दिनकर पाटील यांनी मांडली.
आज तिचा प्रवास हे नाटक आपल्याला सगळ्यांना मिळून बघायचं आहे. तिचा प्रवास म्हणजे स्त्रीचा प्रवास कसा असतो. खरं स्त्रीबद्दल जर बोललं, स्त्री एवढं कष्ट कोणीच करत नाही. तुम्ही जग दाखवणारा माता. आणि आपण बघितलं असेल की 1992 पासून माझ्या पार्टीवर मला निवडून हा परिसर देत असतो आणि आज हा कार्यक्रम घेण्याचा योग मला खरंच आशाताई शिंदेचे टाळ्या वाजवून स्वागत करा. उमेदवार होतो, परंतु ही जागा शिंदे गटाला गेल्यामुळे मला मिळाली नाही. मी भारतीय जनता पार्टीचा लोकसभेचा उमेदवार होतो, परंतु ती जागा शिंदे गटाची होती. आता ही जागा भारतीय जनता पार्टीची आहे. तर मी आता माझी तयारी करतोय पश्चिम विधानसभा मतदारसंघात. आणि जसे 10 वर्ष गोडसेंना झाले, लोकांनी नाकारलं, तसे आता इथल्या आमदाराला 10 वर्ष झाले, आता लोक नाही म्हणतात. तर म्हणून मी इच्छुक आहे. काही ते शेजारीच राहतात ते, तर म्हणून माझी तयारी चालू आहे. तर मी अनेक कार्यक्रम माझे चालू आहे. खूप आमदार पाहिजे, खासदार पाहिजे, कारण आपल्या इथे सातपूर जिल्ह्यातील सातपूर आणि अंबड इंडस्ट्रीज आहे. आपल्या या मतदारसंघात एकही आमदाराने नवीन कंपनी आणली नाही, आता जुनी कंपनी चालू केली नाही. आपल्या नाशिकमध्ये IT company आणली पाहिजे. आपल्या मुलांना पुण्याला बँगलोरला जावं लागतं, इकडे शिक्षणाच्या सगळ्या सोयी झाल्या पाहिजे. ते काय करायला कोणीच तयार नाही. फक्त निवडून यायचं, आमदार व्हायचं, खासदार व्हायचं, आपल्या आपल्या कुटुंबाचं बघायचं आणि बाकी काही बघायचं नाही. आपल्या मुलांना घेऊन फिरायचं, नवऱ्याला घेऊन फिरायचं, नातेवाईकांना घेऊन फिरायचं, झालं आमदार. आम्हाला वारंवार लोक काय निवडून देतात? आम्ही लोकांसाठी काम करतो म्हणून, लोकांसाठी काम करा. मला म्हणून निवडून यायचे. तुम्ही मला मदत करणार आहे ना? खरंच कोण कोण करणार आहे? हात वर करा बरं. बघा भगिनींनो, तुम्ही आतापर्यंत खूप लोकांना मतदान केले. मला एक टाइम तुमचं एक मत द्यायचं, फक्त एक टाइम. आणि एक मत देताना घरच्यांना सांगायचं, नातेवाईकांना सांगायचं, 100 मतं तुम्ही 4 महिन्यात आणू शकता, फक्त मला फसवायचं नाही. तुम्हाला आमच्याकडून 100% मदत राहील. आशाताई, बदाराताई, गुंजाताई, तुमच्या सगळ्या टीमला खूप धन्यवाद की तुम्ही आज इतका छान कार्यक्रम केला. आता काही लोक झोपायचेच नाही आहे. माझ्या भागात कार्यक्रम झाला, आशाताई शिंदे घेतला. अरे बापरे, आशाताई कार्यक्रमाला नाही आला, त्या कार्यक्रमाला वर्षाताई बाजारात. मग या म्हणतील, अगं अगं आम्ही अण्णाच्या कार्यक्रमाला गेलो होतो, आमचा भाऊ आहे तो. सगळ्या त्याला काय पाहिलं त्रास. मी श्रीकृष्ण धारका तुमचा भाऊ, तुमचा भाऊ आहे एकदम 100%. आणि तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. सगळ्यांनी आता नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात सगळ्यांनी मला मदत करायची, तिथं आपले नातेवाईक आहे, मित्रपरिवार आहे, त्यांना सगळ्यांना सांगायचं. आपले असे अनेक कार्यक्रम चालू राहतील. आज आपण पैठण्या पण ठेवलेल्या तीन तुमच्या काकांनी जाणार एकदम सुंदर पैठण्या बरं का. ते कोण गिफ्ट दिलं मला माहित नाही आता. सगळ्यांना जय रामकृष्ण आणि दंडवत प्रणाम.
मुक्ती महिला संस्था आयोजित या नाट्यातून मातृसत्ताक असलेल्या काळातील व आजच्या महिलांमधील तिच्या प्रवासाचे अनोखे असे नाट्य सादर करण्यात आले.
आपलं आयुष्य थोडंसं आरामदायी असलं तरी सुद्धा सकाळी उठून सगळ्यांचं सगळं करून ऑफिसला जाणं, सासू सासऱ्यांचे औषध असतील किंवा आपल्या मुलाबाळांचे डबे, नवऱ्याचे डबे, स्वतःचा डबा, कितीतरी कामं असतात. म्हणजे मला वाटतं हे जर सगळी मी यादी वाचली तर आपला पूर्ण कार्यक्रम संपणारच नाही, इतकी यादी मोठी आहे ती. तर थोडक्यात सांगायचं काय तर आपण सगळ्याच जणी, मग ती फक्त गृहिणी असेल तरी सुद्धा आता आजकाल तुम्हाला माहिती असेल की फक्त गृहिणी म्हणायचं नाही तर होम मेकर म्हणायचं, कारण ही गृहिणी 24 तास तिच्या घरासाठी राबत असते.
गवळी धार लावून येईल, पीठ पडत रवा रवा, बाई झोपला गोविंद, गडे राधिका नारी उजळे ग दुनिया नारायण. एक ताईचा.
प्रसंगी सातपूर, गंगापूर तसेच परिसरातील विविध क्षेत्रातील असंख्य महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.